भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीतील 17 नावे बदलली गेली नसती किंबहुना 17 एबी फॉर्मची चोरी झाली नसती तर आज चंद्रपूर महापालिकेचे चित्र वेगळे असते. मात्र आताही भाजप व मित्र पक्षाचे 24 आणि काँग्रेस पक्षाने ज्यांच्यासोबत आघाडी व युती केली नाही असे पक्ष व अपक्ष मिळून आमचा मॅजिक फिगर 34 होत आहे. त्यामुळे महापालिकेवर भाजप महापौर बसणार असा विश्वास माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत नाही आणि विकासासाठी इतर अपक्ष, इतर पक्षाच्या नगरसेवकांनी या शहराच्या सर्वांगीण प्रगती आणि विकासासाठी भारतीय जनता पार्टीला समर्थन देण्याच्या संदर्भात आमची चर्चा सुरू आहे आणि मला विश्वास आहे की महापौर हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांना समर्थन देणाऱ्या मित्रपक्षाचा बनेल हा विश्वास आहे. 2017च्या निवडणुकीत स्पष्ट बहुमत होतं, पण या निवडणुकीत काँग्रेस आणि आमची अटीतटीची लढाई झाली. काँग्रेस सुद्धा बहुमतापासून वंचित राहिली. ज्या पद्धतीने काँग्रेस घोषणा करत होती की आम्हाला बहुमत मिळेल, तसं बहुमत त्यांना देण्यात आलेलं नाही. सोबत त्यांचे मित्र धरूनच 30 आहे. आमच्यासोबत आमचे मित्र धरून, म्हणजे जे काँग्रेसच्या विरुद्ध ज्यांनी निवडणुका लढवल्या, काँग्रेससोबत ज्यांनी युती केली नाही ते धरून आमचेही 34च्या वरती मॅजिक फिगरला पोहोचेल असा विश्वास आहे.
भाऊ, गेले अनेक वर्ष सत्ता तुमचीच होती, पण तरीही सत्ता गेली, काय सांगा?
नाही, सत्ता गेली असं म्हणता येणार नाही. मी जसं आता सांगितलं की महापौर बनवण्याची संधी जनतेने दोघांनाही दिली आहे, त्यामुळे आपापल्या परीने प्रयत्न करून महापौर आम्ही बनवू. हा एक गोष्ट खरी आहे की हे जे 17 एबी फॉर्म गेले त्याचा काही परिणाम कार्यकर्त्यांवर आणि त्याचा निवडणुकीवर निश्चितपणे झाला आहे. कारण 17 उमेदवार जर कदाचित बदलले नसते तर स्पष्ट बहुमत आम्हाला प्राप्त झालं असतं, हा माझा विश्वास आहे.